दिनांक दोन एप्रिल ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी तर्फे लायन्स बज हा भव्य शॉपिंग आणि फूड फेस्टिवल रत्नागिरी येथील जयेश मंगल कार्यालय, माळनाका येथे आयोजित करण्यात आला आहे. सदर प्रदर्शनातून मिळणारा सर्व निधी हा लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत सुरू असलेल्या हॉस्पिटलच्या विस्तारित प्रकल्प तसेच क्लबच्या विविध सामाजिक उपक्रमासाठी वापरला जाणार असल्याची माहिती लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये रत्नागिरी अध्यक्ष गणेश धुरी आणि कार्यक्रम प्रमुख लायन ओमकार फडके यांनी दिली आहे.
रत्नागिरीकरांसाठी आवाहन करतो, हे येणारं आमचं फेस्टिवल एक नाविन्यपूर्ण असणार आहे. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये सहभागी झालेले स्टॉल हे संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. एक नाविन्यपूर्ण वस्तू आपल्याला पाहायला मिळत आणि एक माफक दरात आपल्याला खरेदी करता येणार आहे. या पाच चारही दिवसामध्ये आपण फूड फेस्टिवल पण आयोजित केलेले आहेत. रत्नागिरीतले विविध सुगरण वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल तुम्हाला चव चाखता येणार आहे आणि यासाठी चारही दिवस रत्नागिरीने भरभरून प्रतिसाद द्यावा आणि या फेस्टिवलचा सगळ्यांनी भेट देऊन आम्हाला लायन्स क्लबला सहकार्य करावं. धन्यवाद.
नमस्कार. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत अ, चालवण्या जा जाणाऱ्या विविध उपक्रमांसाठी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी दरवर्षी रत्नागिरीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतं. या कार्यक्रमातून मिळणारा निधी हा या उपक्रमांसाठी वापरला जातो. प्रत्येक रत्नागिरीकरांचा या निधी संकलनामध्ये खारीचा वाटा असतो आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यातीलच एक भाग म्हणजे दोन एप्रिल ते पाच एप्रिल या दरम्यानी जयेश मंगल कार्यालय, थिबा पॅलेस रोड, माळनाका येथे अ, लायन्स बज नावानी भव्य शॉपिंग आणि फूड फेस्टिवलचं आयोजन लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे अ, करण्यात आलं आहे. या अ, कालावधीमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे आणि या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त महिला उद्योजक उद्योजिका तसेच महिला बचत गट त्यांची विविध अ, उत्पादने तसेच अ, विविध प्रकारचे फूड फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे असे अ, आकर्षक अ, अ, स्वादिष्ट असे अ, व्यंजनं ठेवली जाणार आहेत. त्याचा रत्नागिरीकरांनी अ, अ, आवर्जून लाभ घ्यावा आणि या अ, प्रदर्शनातून मिळणारा निधी हा लायन्स क्लब ऑफ चॅरिटेबल ट्रस्टमार्फत चालवण्यात जाणाऱ्या उपक्रमांसाठी वापरण्यात येणार आहे. अ, लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत अ, आपणाला माहिती आहे की अ, गेली बरीच वर्ष लायन्स I hospital अ, चालवले जाते. त्याचप्रमाणे नुकताच अ, सुरू झालेला डायलिसिस प्रकल्प देखील आहे. या प्रकल्पासाठी अ, बऱ्यापैकी निधी लागतो आणि या निधीतून अ, या निधीसाठी अशा प्रकारचे कार्यक्रम हे आयोजित केले जातात. तर अ, मी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो की या शॉपिंग फेस्टिवलमध्ये आपण अ, जरूर यावं आणि अ, आपला अ, सहभाग यामध्ये नोंदवावा. धन्यवाद.